बागादार मामाने आणलाय चहा आणि नारळ. चहा नारळ आणायच्या अगोदरच फळ फोडून जिकडं तिकडं. काय काय आहे का नाही? चहा पिली? पारले होतं का आज?
होता.
का भांडणं खेळले पारल्यामुळं?
नाही.
नाही लय लवकर पिलीस तू पण, कसं काय?
पप्पाला प्लेट खायची होती ना, आणि आम्ही भांडण नाही खेळत.
भांडणं खेळ खेळतात भांडणं.
सगळे मला दोन दोन बिस्किट दे.
हां काय
तसली नारळ लावायची होती ना, त्या सगळ्यात पल्ली कोणी एक नंबर दोन नंबर आहे.
हां वाळून गेलेली काय? जा थोडं जा जा पातावर का लावूच पडला बदबदा.
नग नग मग.
लय लांबून हार आणली नाही. आणलं का बागादार नारळ आणले?
ಅಲ್ಲಿಂದ ದಾರಿ ಮಾಡೋಕೆ ಅಲ್ಲಿಂದ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ದಾರಿ ಹೋಗಿ ತೆಗಿ ಬದ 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 ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಬಡಿದ.
ಬಜ ಬಜ.
अण्णा तुम्ही चहा आणायला उशीर केला बघा.
ಹಾಂ, ಊರಾಗ ಹೋಗಿ ಬರ್ತಿ ಈಗ?
ಹಾಂ, ಊರಾಗಿಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ಕೌಲಿ ಮಾಡ.
ಊರಾಗ ಹೋಗ್ಬೇಕು. ಹಾಂ ಮಾಡಿ ಮಾಡ್ರಿ.
ಹ್ಞೂ
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ಬರ್ರಿ, ಲಘು ಲಘು ಅವಸರ ಮಾಡ್ರಿ.
ಹಾಂ
ಇದು ಬಾರಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಕು ಗಾಡಿ, ಹೌದಲ್ಲ?
ಹಾಂ ಹಾಂ ಹೌದಾ.
ಇಲ್ಲಿ ಕಬ್ಬು ನೆಟ್ ಐತಿ, ಲಘು ಮಾಲಾಕತ್ತಿದ.
ಹ್ಞೂ
ಹ್ಞೂ
काय अर्धे ह्या नारळी पुस्तकच आहे म्हणा या
ಫೆಂಟ್ರಿ ಫೆಂಟ್ರಿ ಎಲ್ಲ ತೊಂಬರ್ರಿ.
ಇಂಟ್ರೇಟ ಬೈ.
ಎರಡು ನೂರು ಒಂದು ಟ್ರಿಪ್ಪಿಗೆ ಒಂದು ಗಾಡಿಗೆ.
वन गाडी का दोनशे रुपये.
ಆ ಮಾಲಕ ಅಂಕ ಶಂಬರ್ ಅನ್ಕದ.
नाही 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 विचारून द्या त्यांना, त्यांना विचारा आणि पुन्हा द्या आम्हाला.
ಇವ್ರು ಕೇಳ್ರಿ,
त्यांना विचारा, ते कशाला खोटं बोलते ना.
ಇವ್ರು ಇವ್ರು ಕೇಳ್ರಿ, ಮತ್ತೆ ಕೊಡ್ಬೇಕು, ಹೌದಲ್ಲ?
ಹ್ಞೂ
ಸ್ಲಿಪ್ ತೊಗೊಂಬರ್ರಿ, ದಾರಿ ಮಾಡ್ರಿ.
असं का? इकडे बघा ना हजारे.
ಸೀರೆ ಅವ ಶಿಲಿಪ ಅವ ಎಲ್ಲಿರ್ತಾನೆ ಅವ ಆಫೀಸಾಗ ಇರ್ಲ ನಾವು ದೌಡ.
ಫೋನ್ ಹಚ್ಬೇಕು ಅವ್ರಿಗೆ, ಸಾಹೇಬ್ಗೆ, ಎಲ್ಲೇ ಇದ್ದೀ, ಹೌದಲ್ಲ?
ನಿನ್ನೆ ಹೋಗಿ ಎರಡು ತಾಸು ಕೂತ್ರಿ ಇಲ್ಲ ಅವ ಅಂತ ತೊಗೊಂಡೆ ಅವ. ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಇಲ್ಲಿ ಮುಚ್ಚ ಫೋನ್ ಹಚ್ಬೇಕ ಅವ್ರಿಗೆ.
हे नारळ फोडा, नारळ फोडा, फोडा नारळ फोडा की मग.
ನಾಳೆ ಕೊಡುನು ಮನೆ
नारळ फोडायच्या आधी ते एक तर हे केलं तर केलं कोणाच्या
त्यांच्या फडात जावं लागेल ना, इकडे दुसऱ्याच्या फडात फोडती.
आता द्यावा मग, मग त्यांच्याच फोडत म्हणते की मी.
चला मग तिथं पैठण फोडून.
चला साखर नाही आणली?
साखर आणली नाही काय नाही.
साखर आता साखर पूजाला साखर ठेवाय गोड.
ಮರ್ತ ಬೈ ನಾವು. ಅದೇ ಎಲ್ಲಾರ ಮಾಡ್ತೇವೆ ನಾವು.
<laughs> ते काय म्हणतात आम्हाला कळाना, आम्ही काय म्हणतात त्यांना कळाना.
काय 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 म्हणतात ते आता तुमचं तुम्ही पूजा करा म्हणतात.
<laughs> असं म्हणतात काय? <laughs> मग इकडं हो ना बांधाला, बांधाला सुरुवात असते.
तिथं गेलं की आता बांधायला गेलं का इकडे गेलं की निम्यात फड. चल शिल्पाचं काय म्हणून
हा बांधाला म्हणा. हा
काय म्हणून शिल्प आणतो म्हणते.
आला आहे.
लय उशिराने सकाळचा आणि आल्यावर आता कवर बसावं म्हणून आम्ही फड फोडलाय, <laughs> तोडलाय लय मोठा. एका गाडीचा तर माल केलाय. आता ये नारळ फोडायचा आणि एका गाडीचा माल करायचा.
अरे फोडायच्या आधी एका गाडीचा माल करा.
हा, नारळ फोडायच्या आधी एका गाडीचा माल केला.
लय गोठाळे रे बाबा.
घोटाळ्याला आहे आता पुढं हा नाहीच बद बद घोटाळा आणि फटाळा फोडा
बोलू का? फोडू चप्पल काढतो.
काढा ना आता. आता कोयतं ठेवा. हां हां पाणी तरी द्यायचं ना मला.
काय पाणी रे? हं, धर रे. हा
तिथं तुकडा ठेवा ना, ते तुकडा ठेवा ना.
हे काय ठेवायचं हे तुला मोठा उचलला पण खाल्ला पण. नारळ भारी रे.
हम्म भारी, पण तुम्ही पाणी हाताला लागू दिलं नाही काय.
टपू टाकला ती काय पाहिजे
पाणी लय गोड लागत माहिती का त्यातलं. फिरवीत फिरवीत हा गोल गोल फिरवा त्याला.
फिरवून नाही मिळाला म्हणे टाईम नाही आता बरं.
बोलू तरी तुकडा द्या ना मला खायला, नारळ फोडले म्हणून
आव तिथं तिथं आहे तिथं आहे.
आणलंय आणलंय.
आणलंय म्हणा.
मला म्हणलं हागायच्या जागेवर आलं काय
अगं मा बघा बरं निघला का नाही तुकडा.
धर.
काम नाही म्हणतात पण.
खा. तुला खायचं का नाही रे?
ते बिचार भरायला उरकणार नाही बरं का.
हम्म?
वाढायलाच टाइम आहे पप्पा. तुम्ही आदला बदली मारा मपला आहे का
कुठं
पाता हां म्हणजे पाता उरकत ना.
तुम्ही दोघं पलीकडून व्हा. त्यांना उद्या
आदला बदली नाही आता इथं बडबड हाणतो तू. हाण चालू कर.
भाडभाडा नाही मला हाणताच येत नाही त्यांचं सगळं माझ्या अंगावर.
अरे आम्ही दोघं आहेत ना, तू एकटा आहेस इथं. तुला पुढे सरकतच ना आम्ही. ती तिकून सरकली, तू हिकून.
कशी सरकन ती
कशी म्हणजे दोघी जणी आहेत ना त्या.
सहा घाकऱ्या त्यांना
असू दे ना मग.
जायचं नाही ना मग डायरेक्ट चार
ह्यांना किती का करीत आणि चार काकरामध्ये हे करते तर रडत तिथं.
तू आणली आहे का रडत?
मायला एका दिवशी तरी हम्म, राहू द्या ना मला चार काकडी. पटापट आणा ना. लय लय तोडू तोडू. होय एका दिवशी या चार आल्या म्हणजे द्या कोणा काय तुम्हाला? हा होय एका दिवशी चार आल्या म्हणजे द्या कोणा तुला?
हां दाखवायचं नाही चाललं.
हम्म.
तिकडून इकडं ऊस पडलेला आहे.
अरे आम्ही तिकडून इकडं तोडतो आम्ही बरोबर. बरं पलीकडून ऊस बी नाही तुम्हाला दाटण नाही ना.
अहो आम्हाला दाटण नाही, पुढं गेल्यावर तुम्हाला दाटण होणार आहे, भयाला दाटण होणार आहे,
तुम्हाला बी दाटण नाही, आम्हाला नाही दाटण होत. उरका बरं उरका फार पट पट पट.
भयाला दाटण होणार आहे, त्याला ऊस तोडता येणार नाही. आम्ही तोड्याशिवाय त्याला पुढे सरकता येणार नाही. पुन्हा तुम्ही म्हणता ना त्यांनी काम नाही केलं,
नाही नाही आम्ही इकडून सरकेला तू तिकडून सरकली का?
हा का नाही रे?
उठा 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 रे. संगत
नारळ
आता आता पटकन गुंडाळून निघायचं असते.
आता आठ वाजून चाळीस मिनिटं झाले संगम. नुसता वीसच मिनिटात एका गाडीचा माल झाला पाहिजे
उठा बरं, उठा बरं.
बरं का?
वीस मिनिटात
का जावा आम्ही मोळ्या बांधाय?
हम्म. जा जा.
झालं मोळ्यात तरी काय बांध.
उरका उरका. मुळ्या
मोळ्या बांधतात की तुम्हाला होत्या ना पटपट टाकायला.
मुळ्या तरी कशाला बांधते? आम्ही एकूण एक कावळा आणि तिकून एक कावळा टाकून लगेच निघत होतो आम्ही.
संगीत मोळ्या बांधू लागत असला पुन्हा तर मग नाही मोळ्या बांधित.
बांधू लागतात आम्ही सगळं आवड का रे? हे बघ तुला मोकळं करतो लगेच.
हा
लगेच उठ नाही का गार पासा.
मी तुमच्याकडून मोकळा होतच नाही. तुमचा एक दिवस माया पाठीवर,
काय झालं?
तुमचा ऊस एक बी त्याच्या पातावर नाही, फक्त आमचा ऊस त्याच्या पातावर आहे.
तुमचा एक दिवस माया पाठीवर.
हा ना हा ना घेऊ लागतो. हान बरं तू हा ना आता.
का घेऊ लागतो त्यांना समजा नाही काय म्हणाला तर आपण तर सांगा माहिती का?
आज समजा तरी बाबा माग राहिलं तर एक बार उलटा हाणू लागतो. चला मी काय येडा आहे
अव मालक तिकडून अंगावर पडाय ऊस असं म्हणतात.
पुढे द्या आपल्या आपली पाच हाना कशी हाणायची
जमलं का आता? चला मग चला आता जातोच मग आमच्या पाता.
कळालं ना? आपल्या आपली हाना कशी हाणायची तशी हाना.
हम्म, काय ना आम्हाला जसं होईल तसं तोडतात. लवकर माल नाही झाला तर बडबड करायची नाही काय ना. दिले बाई कोयता होता नाही तर दे मग कोयता पुरे मग कोयता.
काय बघ ना मग
तोडायची.
तिथं लागायचं इथं बघ इथं.
हाय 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 तू इकडून हो बाई, तिकडून जाऊ नको, महापाताकडे जाऊ नको.
अरे आडवा आलतो म्हणून गेले आता त्या पाठीला कोण
तुमच्या तुमच्या काकडे नाही नाही.
ॲडवाल तर म्हणून गेली सोय लेच पडलेला उसाने इकडून. हे
बरं या साईड पडलाय बरं
इथं एक दान
हो एक साईड पडलाय चांगला, त्या तिथं राहते ते ऊस पडलेला.
दाटायचं असं बसा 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 हे दुसरा म्हणजे हाणलं इथं
चांगला तिथपर्यंत आहे पुढच्या ह्याला लेवलला.
हो
पडलेलं जाऊ दे.
हा घे पटापट.
पटापटा
त्याला कुठून दुसरं लागलं का
भैयाला म्हण ना.
चांगलं तेवढं वाईट आहे. माणसं म्हणतात ना लय भारी होतं.
पुन्हा लय बांगात पडला ना.
हा
मालक मालक आहे ऐ अव हे ऊस लय वाकडा आहे, कंडक करायचं आहे का वाकडं हात राहू द्यायचं आहे?
आव हा
कंडक करायचं का वाकडं राहू द्यायचं आहे? लय वाकडा आहे. पुन्हा म्हणतात नांगूर आहे नांगूर उचला येत नाही ह्यांना, कंडक करा येत नाही, काय लय बडबड करतात.
बघू दे मला कसं कसं आहे बघू दे.
आव हो काय असं
तिथंच वाकला ना तेवढा
तिथंच वाकलं नाही, सगळं वाकलेलंच आहे.
राहू दे
पुन्हा म्हणतात बघा बघा आधी एकदा ऊस डबल एकदा. हे बघा हे हे बघा हे बघा हे बघा.
अरे कर बरं कधी कर. शेंडे शेंडे काढ वाकडे वाकडे काढ. लय बेजार होईल वाकडे काढ. आव वाकडे काढ तितकंच वाकलेला आहे ना, राहू दे मग.
हं तिथंच वाकलेलं.
मग तोडा भडा भडा भडा.
एक लांब एक आकूड, लांब एक आकूड, बांधता येत नाही ना, काही होत नाही. कशी जाऊ थोडं लांब.
काय काय सगळे हागले तर काम झालं.
बाबाला हात टाका पाहिजे पटापट बांधायचं.
हा, बस. बस हागलेली जात नाही.
हा
तिकडे.
तिकडून थोडा मला तुम्ही तिकडून थोडा गुलाबाच्या फुलाचा वास येतो तिकडून मस्त. थोडा थोडा म्हणलं माणूस तिकडं बरं झालं आम्हाला सूर लावला नाही. पडलेला उसा इकडून काय तिकडून काय इकडून काय तिकडून काय. थोडा म्हणलं हाणते गड्यासारखं हाना हाना इकडे तर तिकडंच लागलं तुला पाहिला. मला वाटलं आले तिकडे तर तोडते नाही एखादं ऊस. मी बी हाणणार आहे दाबून दाबून तोडणार आहे. बसा तोर आहे तिथं सोहरी बसा तिथं सोहरी. हे नाही दिदे तोडायला शांतपणा.